जय हिंद. सर्वात मोठ्या संख्यांचा गुणाकार कसा करायचा त्याची ट्रिक मी तुम्हाला ऑलरेडी सेशनमध्ये सांगितलेली आहे, त्याचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. परंतु अशा काही संख्या असतात ज्यांचा गुणाकार करतानाची एक वेगळी ट्रिक तयार होते, ती आज आपण सेशनमध्ये शिकणार आहोत. पण ह्या संख्याची एक कंडिशन आहे, त्या 100च्या जवळपासच्या असल्या पाहिजे, थोड्या जास्त प्रमाणात दूर असल्या तरी चालेल, ते पण मी तुम्हाला एकदा सांगणार आहे. परंतु जेवढ्या जवळ असल्या तेवढ्या सेकंद म्हणजे कमी सेकंदात, आणि मी इथं काय लिहिलंय 6 सेकंदात, आणि खरंच सांगतोय खतरनाक अशी ट्रिक आहे. ह्या ट्रिक्स आपल्याला माहित नाहीये म्हणून आपल्याला वेळ लागतो आणि रँकर आपल्यापेक्षा लवकर करतोय कारण की त्याला ती ट्रिक माहित आहे. आज आपण या सेशनमध्ये बघणार आहोत की ट्रिक म्हणजे ते कशा प्रकारे काटापेटी लवकरात लवकर करायची आणि एका लाईन मध्ये उत्तर निघतं. भरोसा ठेवा माझ्यावर. बघा, या 100च्या जवळपासच्या आसपासच्या संख्या आहे, याला म्हणतात 100च्या जवळपासच्या संख्या. तुम्ही असं 198 नाही म्हणू शकत, अरे ती 100 पेक्षा 98 घराने पुढे आहे. तर याला म्हणतात 100च्या आसपासची संख्या. आता याच्यामधल्या कोणत्याही दोन संख्या घ्या आणि यांचा गुणाकार करा. पण तो गुणाकार करताना एक ट्रिक आपण वापरू शकतो, ती ट्रिक आज आपण बघणार आहोत. आता सुरुवात करूया. एक साधा प्रॉब्लेम तुमच्यासमोर घेतलेला आहे. बघा मी कसं करतो आणि तसंच तुम्ही घरी स्वतः करण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला 103 आणि 102 दिले, तसं पाहिलं तर 3-3 संख्येचा गुणाकार आहे, खूप मोठा वाटतो, पण एवढा मोठा नाहीये. 103 ही 100 पेक्षा कितीने जास्त आहे? 3 ने जास्त आहे, +3. आणि 100 पेक्षा 102 2 ने जास्त आहे तर +2. लिहिलं दंडनाडन. परत एकदा, 100 पेक्षा 103 कितीने जास्त आहे? 3 ने जास्त आहे. 102 कितीने जास्त आहे? 2 ने जास्त आहे. आता या दोघांचा गुणाकार करायचा, 3 दुने 6 आणि 2 डिजिट मध्ये लिहायला पाहिजे म्हणून 0 आणि 6 लिहिलं. ठीक आहे, हा एक दोन मी करून दाखवतो मग कळेल. आणि मग 103 मध्ये 2 मिळवा, असं आडवं करायचं. 103 मध्ये हे 2 मिळवा, 103 मध्ये हे जास्तीचे 2 मिळवा, किती झाले? 105. ते इथं लिहून टाका. झालं माझं उत्तर. एकदा कॅल्क्युलेटरवर करून बघा. <laughs> परत एकदा, 100 पेक्षा कितीने जास्त आहे? 4 ने जास्त आहे. 100 पेक्षा कितीने जास्त आहे? 9 ने जास्त आहे. यांचा गुणाकार 9 चोक 36, 2 डिजिट मध्ये ऑलरेडी आला, 0 टाकायची गरज नाही. मागच्या केसमध्ये एकच येत होता म्हणून 0 टाकला होता. झालं, 2च घ्यायचं. जर 3 आलं तर ते पण सांगतो.
104 मध्ये हे 9 एक्स्ट्राचे मिळवा. 104 आणि 9, 9 10 11 12 13 म्हणजे 113. हे 113 इथं लिहा. झालं माझं उत्तर. किती फॅन्टॅस्टिक ट्रिक आहे की नाही? मजा आली. परत एकदा करून दाखवू. बघा, भरपूर प्रॅक्टिस करणार आहोत आज आपण. 108 एकदा तुम्ही ट्राय करा. 8 ने जास्त आहे, हे 5 ने जास्त आहे, दोघांचा गुणाकार 2 डिजिट मध्येच येतोय 40. 8 108 मध्ये हे एक्स्ट्राचे 5 मिळवा. 108 आणि 5 113. इथं लिहा 113. झालं माझं उत्तर 11340. कॅल्क्युलेटरवर करून बघा. पुढचं करून दाखवू का तुम्ही करता लवकर. 102 आणि 106 कितीने जास्त आहे? 2 ने. हे कितीने जास्त आहे? 6 ने. 6 दुने 12 आणि 102 मध्ये हे एक्स्ट्राचे 6 मिळवा. 108. एका लाईनीत झालं माझं उत्तर. मजा आली. तर हे तर तुम्ही नेहमी जास्तीचे जास्तीचेच सांगताय, जर कमीवाले आले तर अरे ती पण ट्रिक बघणार आहे बाबू आपण. हे बघा, पहिले हे वाले करून घेऊ. जेवढी प्रॅक्टिस करता येईल तेवढी प्रॅक्टिस करा, स्टेप बाय स्टेप लिहून घ्या. 108 हे 100 पेक्षा कितीने जास्त आहे? 8 ने. आता हे लिहायची गरज नाही ना, हे तर डोक्यातल्या डोक्यात आपण करू शकतो. हे 12 ने, अच्छा हे 12, तर 12 आठी 96, इथं लिहिले 96. आता 108 मध्ये हे एक्स्ट्राचे 12 मिळवा. 108 आणि 12 120, इथं हे लिहून घ्या 120. झालं माझं उत्तर रेडी एका लाईनीत. किती सेकंद लागले? 6 सेकंदाच्या आत होतंय का नाही? जे थंबनेलवर मी लिहिले ते 100% लिहिले. ठीक आहे. 106 आणि 104, 6 ने जास्त, 4 ने जास्त, हे 24 आणि 106 मध्ये हे एक्स्ट्राचे 4 मिळवू तर 110. झालं माझं उत्तर. टाइम लावून सोडवू शकतो. ठीक आहे. आता थोडं मोठं वाला बघूया. बघा, हे 11 ने जास्त, हे 4 ने जास्त, हे 44 तसेच्या तसे. सपोज या 3 संख्या आल्या असतं, सपोज 344 आला असतं सपोज, तर मग काय करायचं? 3 हातच्याला द्यायचा. आणि सपोज इथून 111 आणि 4 115, तर 115 याच्यात ऍड करायचे ते किती झाले? 118. तर असं लिहिलं असतं, पण इथं हातचा येत नाही, हातचा आला तरची गोष्ट म्हणतो. ठीक आहे. तर 11 चौक 44 आणि 111 मध्ये हे एक्स्ट्राचे 4 मिळवा, 115. हो गया जनाब, इतने जल्दी. मजा आ रहा है की नहीं? पटकन लाईक ठोकन, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्याशिवाय होणार नाही. परत एकदा 22 जास्त आहे आणि इकडं 1 जास्त आहे, हे तर सर्वात सोपं आहे. 22 एक 22 आणि 122 मध्ये एक्स्ट्राचं 1 मिळवा, 123. झालं माझं उत्तर.
किती जणांचं बरोबर येत आहे सांगा बरं. ठीक आहे, हा आता आपण बघूया. अच्छा अजूनही मोठंच आहे. ठीक आहे, 3 ने जास्त आहे, 17 ने जास्त आहे, 17 1 17, 17 2 34, 17 3 51 आणि 3 103 आणि वरचे 17 120. बन गई जिंदगी. 23 आणि हे 7 जास्त आहे बघा, इथं 3 डिजिट मध्ये येते है ना. तर 7 त्रिक 21, आजच्याले 2, 7 2 14 आणि 1 15, म्हणजे 151 येतंय. तर आपण दोनच संख्या घ्यायच्या आणि एक इकडं हातच्याला. आता 123 मध्ये 7 मिळवा एक्स्ट्राचे 130 आणि वरचा एक होता हातच्याचा 131. झालं डन डन डन. परत एकदा सांगतो, टेन्शन लेने का नाही. 123 100 पेक्षा 23 ने जास्त आहे, इथं 107 100 पेक्षा 7 ने जास्त आहे, याचा गुणाकार होतो 151. याच्यामधून फक्त दोनच संख्या घ्यायच्या, शेवटच्या 51, एक हातचा आहे राहून द्या. 123 मध्ये हे एक्स्ट्राचे 7 मिळवा, किती झाले 130, 130 आणि पहिलेचा एक 131. बन गई जिंदगी. आली मजा, कळतंय आता? पुढचं दाखवू. ठीक आहे, आता छोटावाला करून दाखवा. 100 पेक्षा हे जास्त नाहीये, 100 पेक्षा कमी आहे. मग काय करायचं बघा, 100 पेक्षा कितीने कमी आहे? 5 ने. 100 पेक्षा कितीने कमी आहे? 2 ने. कमी आहे ना, है ना. आता 5 दुने 10, सेम ट्रिक 10 आणि 95 मधून हे 2 मायनस करा किंवा 98 मधून 5 मायनस करा, एकच येतं बे. तर 95 तून 2 गेले 93. झालं माझं उत्तर. परत एकदा 100तून किती कमी आहे? 99 1 ने. 92 किती कमी आहे? 8 ने. तर 8 एका 8, पण 2 डिजिट पाहिजे तर 0 8 लिहा. आता 99 मधून हे 8 मायनस करा किंवा 92 मधून हा 1 मायनस करा, कारण की हे कमी वाला आहे. तर वाटलं तर इथं मायनसची साईन लिहा, पण इथं मायनस लिहिल्यामुळे तुम्ही हे मायनस मध्ये लिहिणार, म्हणून मी मायनसची साईन लिहिते. तर 92 मधून 1 गेला 91. झालं माझं उत्तर. अजून एकदा करून दाखवू, भरपूर प्रॉब्लेम घेणार मी, ताण नका घेऊ. 100 पेक्षा 89 कितीने कमी आहे? 11 ने. 99 कितीने कमी आहे? 1 ने. 11 1 11. आता 89 मधून 1 गेला 88, हे जास्त सोपं आहे. तसं पाहिलं तर 99 मधून 11 गेले तरी 88 येतात, ताण नका घेऊ. ठीक आहे. आता 100 पेक्षा 96 कितीने कमी आहे? 4 ने. 82 किती कमी आहे? 18 ने. 18 1 18 दोन्ही 36, 18 3 54, 18 चौक 72. आणि 82 मधून 4 गेले ते जास्त सोपं, 82 मधून 4 काढणं, जबकि 96 मधून 18 काढलं तर तेच येतं, पण ते नको ना भाऊ. 82 मधून 4 गेले 78. झालं माझं उत्तर.
करून बघा कॅल्क्युलेटरवर, सोपं आहे का नाही? आणि हमखास असं मोठमोठ्या प्रॉब्लेम मध्ये असं छोटंसं कॅल्क्युलेशन येतं. ठीक आहे. 100 पेक्षा 78 कितीने कमी आहे? 22 ने. हे कितीने कमी आहे? 3 ने. तर 22 त्रिक 66. आता 78 मधून 3 काढणं जास्त सोपं आहे, तर 75 झालं. 6 सेकंदात उत्तर येते की नाही एका लाईनीत? मजा येते की नाही? नेक्स्ट, 100 पेक्षा 93 कितीने कमी आहे? 7 ने. वाटलं तिथं व्हिडिओ पॉज करत चला, स्वतःचं पहिले उत्तर काढून घेत चला. आणि 100 पेक्षा कितीने कमी आहे? 8 ने. 7 8 56. 93 मधून 8 गेले किंवा 92 मधून 7 गेले, आता काही करा ना बे, एकूण एकच गोष्ट आहे ना. ठीक आहे, तर हे 85. ठीक आहे. नेक्स्ट, 100 पेक्षा कितीने कमी आहे? 95, 5. 98 कितीने कमी आहे? 2. 5 दुने 10. 95 मधून 2 काढा 93. झालं माझं उत्तर 9310. काही बोलायची गोष्ट आहे? आता डायरेक्टली करून दाखवू बघा. 9 त्रिक 27, 9 1 9, 10 11. पण 3 अंकी आले, मला शेवटचे 2 घ्यायचे फक्त. 17, हातचा आला 1. नंतर बघूया. 91 मधून 13 मायनस करणं जमत नाही, 87 मधून 9 मायनस करणं ते जमतं. तर 87 मधून पहिले 7 तर कॅन्सल करा, 80, अजून 2 कॅन्सल करा, 78, 78 आणि 1 79. तो हातचा पण तर होता. जमतंय की नाही? मजा येते की नाही? कोणाला काही प्रॉब्लेम? जर याच्यात काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे. तर हे आहे होमवर्कचे प्रॉब्लेम, एकदम सोपं शिकवलेले, याच्यापेक्षा सोपी मेथड नाहीये. अरे 6 सेकंदात उत्तर निघते, कधी कधी 2-3 सेकंदामध्ये पण उत्तर निघतं. तुम्हाला तेवढी प्रॅक्टिस पाहिजे फक्त. तर 1 2 3 4 5 6 असे 6 प्रॉब्लेम्स दिलेले मी तुम्हाला, या सर्वांचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे. जेवढं तुम्ही शिकणार, प्रॅक्टिस करणार, तेवढा तुमचा फायदा होणार आहे. आणि अशा स्टेप बाय स्टेप आपण इथे शिकणार आहोत. लवकरात लवकर Square Academy Online चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.